वळूया पुढल्या बातमीकडे. कळंब महिला हत्या प्रकरणी नवी माहिती समोर येते. महिलेच्या हत्येनंतर आरोपी मृतदेहासोबतच दोन दिवस झोपला असं पोलिसांचं म्हणणं आहे. मृतदेहाशेजारीच बसून आरोपीनं जेवण सुद्धा केलं असं देखील सूत्रांच्या माध्यमातून समोर येतंय. आरोपी रामेश्वर भोसले हा मनीषा बिडवेचा ड्रायव्हर होता. कळंब येथील महिला हत्या प्रकरणातील आरोपीची थरारक माहिती समोर येते. महिलेची हत्या केल्यानंतर आरोपी मृतदेहासोबतच त्याच खोलीत दोन दिवस झोपला अशी माहिती पोलीस सूत्रांच्या माध्यमातून समोर येते. मृतदेहाशेजारीच बसून त्यानं जेवण सुद्धा केलं, मात्र तीन दिवसानंतर मृतदेहाचा वास येऊ लागल्यावर तो महिलेची गाडी घेऊन बाहेर पडला आणि त्यानंतर आरोपी रामेश्वर भोसलेनं आपल्या केज येथील मित्राला घेऊन मृतदेह देखील दाखवला. रामेश्वर भोसले हा मृत महिला मनीषा बिडवे यांच्याकडे चालक म्हणून, ड्रायव्हर म्हणून काम करत होता. काही आक्षेप असलेले व्हिडिओ आणि फोटो दाखवत मयत महिला आरोपीला टॉर्चर करत असल्याची माहिती त्याने पोलिसांना दिल्याचं देखील समोर येत आहे.